नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आत्ता नुकतंच मी jyachityachilovestory हे कमाल आणि हलकं फुलकं, आणि आपण बरेचदा असं ऐकतो ना की कलाकार म्हणतात की आजच्या काळातलं नाटक आहे, प्रत्येकाला रिलेट होणारं नाटक आहे. तर येस, खरंच हे रिलेट होणारं नाटक आहे की ट्रेंडिंग विषय सगळे एकतर घेतलेले आहेत. आणि तुम्ही हे नाटक बघताना ना तुम्हाला बऱ्याचदा असं जाणवतं की अरे हे तर माझ्या घरात पण होतंय, की हे अरे ही सिच्युएशन माझ्या बाबतीत पण होतंय होतीये. म्हणजे डिप्रेशन मध्ये जाणं असेल, करिअर करिअरिस्टिक असणं असेल, सो हे सगळं आहे.
सगळं नको सांगू नको.
<laughs> हे सगळं आहे. ओके, पेपर फोडत नाहीये.
पेपर फोडू नको.
तर एनिवेज, तर ह्या सगळ्या कलाकारांसोबत मी आता याच नाटकाविषयी गप्पा मारणार आहे. ओके, आता मुद्द्यावर येते. <laughs> तर सग-, तुम्हाला सगळ्यांना मला सांगायचं की नाटक इतकं कमाल होतं ना, मला असं वाटलं की अरे मला पुन्हा एकदा यायचंय.
Thank you.
ये ना प्लीज ये.
येस, तर लावा ताकद.
Please.
<laughs> सो शर्मिला, मला तुला विचारायचंय की तू याच्यामध्ये जी सतत रील करतेस, ठीक आहे, रील शूट करायचं, जरा काही झालं की सतत पोस्ट करायचं, हे तू खऱ्या आयुष्यात किती आहेस सोशल मीडिया ऍडिक्ट, काय सांगशील?
प्लीज ह्याच्या रिॲक्शन्सवर जाऊ नका. मी ऍक्टिव्ह आहे सोशल मीडियावर, पण एवढी नाहीये जेवढी आरती आहे. <laughs> बघ ना, आरती जेवढी आहे तेवढी नाहीये. म्हणजे अगदी व्लॉगिंग ब्लॉगिंग असं मी नाही करत आणि प्रत्येक गोष्ट मी नाही शूट करत.
बरोबर.
पण मी माझ्या प्रोफेशननुसार किंवा मला माझ्या मित्रमैत्रिणींनी ज्या जोक्सवर हसावं, ज्या रील्सवर हसावं किंवा एंटरटेन होतील लोक, मी खरं तर माझ्या लोकांसाठी सगळं टाकते. म्हणजे मी इवन जे काय म्हणतात त्याला मीम्स वगैरे पण सगळ्यांना फॉरवर्ड करत असते. तर माझ्यासाठी social media is an entertainment आणि मी ते त्या लिमिटमध्येच करते. पण आरती जे कॅरेक्टर आहे ती म्हणजे सगळं झाडून शूट करून दाखवते, त्या लेवलचं मी नाही करत.
Too much. येस. Sharvari, तू जी याच्यामध्ये करिअर ओरिएंटेड जी दाखवलेली आहेस, ठीक आहे प्रिया, तर अ, मला माहिती की खऱ्या आयुष्यात शर्वरीला माणसं खूप जवळची आहेत, म्हणजे नाती खूप इम्पॉर्टंट आहेत. तर अ, कधी असं होतं का,
मला पहिल्यांदाच कळतंय म्हणून मी.
कधी असं झालंय का की कामाच्या बाबतीत असेल की कलाकारांना आपण बघतो की सतत आउटडोअर शूट असेल किंवा घरापासून लांब राहणं असेल, सो अशा वेळेला ना प्रचंड चिडचिड होते आपली, म्हणजे एक्झॅक्ट काय आपल्याला म्हणायचंय काय सांगायचंय काहीच सुचत नाही. सो अशा वेळेला कधी झालंय का की विभववरती कधी राग निघालाय <laughs> किंवा तो कसा सहन करतो, हे जेव्हा असं जर का झालं तर काय सांगशील?
अ, एक तर मुळात प्रियाचा या नाटकातला जो राग आहे त्याची जी इंटेन्सिटी आहे ती वेगळीच आहे. आणि शर्वरी म्हणून मी छोट्या छोट्या गोष्टींवर खूपदा चिडत असते, त्याची इंटेन्सिटी, कारण त्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या येतात जातात, समोरचा समजून घेतो, त्यामुळे ते निघून जातं. पण हो, असं होतं माझ्या बाबतीत बऱ्याचदा. आणि कामाच्या निमित्ताने असं नाही, पण मी खूप गोष्टींमध्ये अशी थोडी पर्टिक्युलर आहे. काही लोकांना मी स्ट्रिक्ट असंही मी आहे असं म्हणावंसं वाटतं. मी स्ट्रिक्ट आहे, त्यामुळे हे असंच पाहिजे आणि हे असं नको असं थोडं असल्यामुळे कधी कधी असं असं का झालं, मग तसं का झालं, पण मी असं तर म्हटलेलं, मग तसं असं थोडंसं होतं. पण माझ्या आजूबाजूची माणसं खूप समजूतदार आहेत, त्यामुळे ती मला त्यांच्या त्यांच्या परीने खूप समजून घेत असतात. आणि नालायक खूप वाईट आहात तुम्ही. तर सो मी आहे अशी, पण तू प्रिया प्रियाचा उल्लेख केलास तर तसं नाहीये. प्रियाचा प्रियाचा एक वेगळंच एक जग आहे, वेगळाच एक राग आहे आणि तो शर्वरीपेक्षा खूप वेगळा आहे.
पण ती खरं खऱ्या आयुष्यात असं होतं का की तुला काहीतरी बोलायचंय, सांगायचंय, पण ते असं होतं की नाही मला नाही कोणाशी शेअर करायचंय किंवा मला शेअर करायचंच आहे त्याशिवाय मला नाही चैन पडत, ते मन मन मोकळं करणं हा प्रकार होतो का?
मी स्वतः खूप इंट्रोवर्ट आहे लहानपणापासून, म्हणजे मी खूपच शाय होते, आता मी तेवढी नाहीये. त्यामुळे मला मुळातच गोष्टी माझ्या माझ्यात ठेवण्याची सवय आहे. मी फार कधी बोलायला जात नाही, फार उगाच काही सांगायला जात नाही. पण ह्याचाही तुमच्यावर एक वेगळा परिणाम होत असतो, जो मला मोठं होताना कळलं की अरे नाही, असं नाही गेलं पाहिजे, लिमिटेड व्यक्तींना चांगल्या पद्धतीने आपण हे शेअर करू शकतो. तर आता मला त्याची चांगली सवय लागली. तर मग मी जी माझी मोजकी चार माणसं आहेत त्यांना धाड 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 सगळं सांगून टाकते आणि आता मला त्याची सवय झाली आणि आता मला ते केल्याशिवाय बरं नाही वाटत.
येस. आता आपण जर का बघतोय ना नाटकामध्ये की डिप्रेशन हा विषय आहे ना तो प्रत्येक घराघरात प्रत्येक व्यक्तीलाच होतोय, म्हणजे डिप्रेशन जरा काय झालं की डिप्रेशन. सो तुमच्या बाबतीत असं कधी होतंय की डिप्रेशन आलंय, येऊ नये म्हणून काय करता आणि आल्यानंतर काय करता? मला तुमच्या सगळ्यांकडनं ऐकायला आवडेल.
बिफोर we answer मला असं सांगायचं की डिप्रेशन हा बेसिक म्हणजे नाटकातला मुद्दा नाहीये, वन ऑफ the मुद्दाच आहे.
हा, नाहीये नाहीये हम्म.
म्हणजे असं वाटू शकतं की पूर्ण डिप्रेशनवर नाटक आहे का काय, तसं नाहीये, बट एक one of the strong messages आहे.
नाही नाही. हम्म. Yes.
आणि डिप्रेशन बद्दल ऍक्च्युली ना खूप एज्युकेट झालोय आता आपण, त्यामुळे पण I don't know की <laughs> गेले असते का मी किंवा माझ्या आसपासची लोक जर आपल्याला हे एज्युकेशन नसतं तर. पण थँकफुली तसं काही झालं नाही. छोटे मोठे अप्स अँड डाऊन सगळ्यांच्या लाईफमध्ये येतात आणि आपण अशा इंडस्ट्रीत काम करतो जिथे खूपच अनप्रेडिक्टेबल आहे, कधी काम आहे कधी नाही आहे, आणि कामात काम असलं तरी बऱ्याच गोष्टी असतात, खूप स्ट्रेस पण असतो मेंटल. तर कधी कधी स्ट्रेस येतो, पण मला एक्झॅक्टली माहिती नाही याला एन्झायटी डिप्रेशन म्हणावं का. पण येस ऑफकोर्स एक पॉईंट आयुष्यात असा आला जिथे मी खूप लो होते, बट I am happy की माझी आई तेवढी जाणकार आहे, तेवढी एज्युकेटेड आहे, तेवढी तिला समज आहे की तिने मला खूप छान पद्धतीने त्या गोष्टीतनं बाहेर काढलं. मग ते डिप्रेशनच होतं का मला माहित नाही, पण I was at the lowest in my life, lowest point in my life. आणि जर ते डिप्रेशन असेल तर I am very thankful to my mother that she pulled me out of it.
बट मी मी मला हे सांगायचंय की I am not an expert though, पण असं जर कधी कुणाच्या आयुष्यात झालं तर प्लीज ते काही, मला असं वाटतं काही सेकंद, काही मिनिटं, काही एक दोन दिवसाची ती गोष्ट असेल जिथे तुम्ही एकदम काय म्हणतात तळागळाला जाता तुम्ही मानसिकरित्या, तर तेवढा फक्त वेळ तुम्ही कसा तरी काढा, त्यानंतर I am sure you will be fine.
डाऊन झालाय.
तर ती जी काही मिनिटं, ज्या मिनिटांमध्ये लोक एक डिसिजन घेतात ती मिनिटं जाऊ देत, तिथे कसं तरी तुम्ही तग धरा, त्याच्यानंतर everything is going to be fine असं मला वाटतं. तर या
मेडिटेशन करा आणि है ना.
हा मेडिटेशन पण आता वेगवेगळ्या प्रकारचे मेडिटेशन आहेत, तुम्हाला जे सूट होतं, जे तुम्हाला समजतं बेसिकली समजून करा. आजकाल लोक मेडिटेशन म्हटलं की अच्छा हिने असं सांगितलंय का, मग आपण असं करूयात, त्यापेक्षा तुम्हाला जे समजलंय की हा बाबा आणि कन्व्हिन्स झालात की हो दिस is right आणि हे मला हे केल्यानंतर मला बरं वाटतंय, तर तेच करा. उगाच नॉलेज नसताना मी केले त्यामुळे नाही तर तुम्हाला फायदा नाही होणार, तुम्ही अजून स्ट्रेसमध्ये याल की मी करतेय आणि हे काही होत नाही.
बरोबर. हम्म.
त्यामुळे तुम्हाला जे सूट होतं ते नक्की करा.
येस. आता ना तालमी दरम्यान ना, नाटकाच्या तालमी दरम्यान ना असे काही काही किस्से घडतात जे गमतीदार पण असतात आणि काहीतरी असे लक्षात राहतील असे पण असतात. सो मला तुमच्याकडनं सगळ्यांकडनं असं ऐकायचंय, काय असे किस्से झालेले होते का तालमी दरम्यान, किंवा आता सुद्धा काही असतील बॅकस्टेजला खरं तर खूप काही ना काहीतरी घडत असतं जे ऑनस्टेज आम्हाला
सांग की आता तू.
ते घडायला वेळच नव्हता, कारण
कळत नाही.
हा.
इतक्या कमी वेळात आम्ही हे नाटक बसवलंय.
हो खरंच खरंच खूप कमी दिवसात आम्ही हे बसवलंय.
पण तरी काहीतरी एक बॅकस्टेजचा तुम्हाला काही किस्सा सांगायचा असेल तो सांगू शकता, कारण जसं बिहाइंड the camera घडतं तसं.
माझा आहे माझा आहे मला तुमच्या माध्यमातून सुरुची आडारकरला खूप thank you म्हणायचं आहे
हम्म.
हो.
की पहिल्या सीन नंतर, माझ्या पहिल्या प्रवेशानंतर दुसऱ्या प्रवेशाला मला चेंज असतो, जिथे मी खूप कमाल इंटरेस्टिंग कपडे घालून परत स्टेजवर येते.
हा.
तर मी पहिले चार पाच प्रयोग नेहमी विसरायचे की मला इथे चेंज आहे. मी पहिला सीन झाला, एक तर खूप एनर्जेटिक सीन आहे पहिला आमचा, तो झाल्यानंतर मी हुश बाबा माझा पहिला सीन झाला असं म्हणून मागे येऊन बसायचे. तर प्रत्येक वेळी ती येऊन मला सांगायची अगं चेंज आहे तुला, आणि मग मी पळायचे, पटापट चेंज करायचे आणि मग स्टेजवर यायचे. तर ही मजा खूप झाली. त्यानंतर मी खूप हसलो त्या गोष्टीवर की प्रत्येक वेळी कसं काय असं होतंय की मी बाहेर येते आणि माझ्या लक्षातच राहत नाही की मला चेंज आहे. तर एक पहिले पाच प्रयोग तिने माझी आई असल्यासारखं मला तुला चेंज आहे असं करून तारून दिलं मला. तर thank you so much Suruchi. आणि इव्हन ही पण एक सीन <laughs> एक सीन होता जिथे म्हणजे खूप वेळ आहे मला, म्हणजे एक तो सीन झाल्यानंतर बराच वेळ मी स्टेजवर जात नाही किंवा माझा आवाजही नाही येत मागून.
हम्म.
तर मी बसले, म्हटलं झालं आपलं आता खूप वेळ आहे आपल्याला, आणि मी मस्त बसले होते विंगेत आणि हा एक आवाज देतो मला आणि मला त्याला रिस्पॉन्ड करायचं असतं, हा वाजवतोय दार, मी काय रिस्पॉन्स देत नाही. आणि हिने मला येऊन सांगितलं अगं जा तो दार वाजवतोय.
हे दोन तीन वेळा झाले.
हो
एकदा मला
तुझा रिस्पॉन्स विंगेतून आलाय.
विंगेत ना तो तोच हिने मला अगं जा जा असं करून सांगितलं म्हणून मी गेले. तर अशी आमची सपोर्टिव्ह टीम आहे सगळे आणि हेल्दी एन्व्हायरमेंट आहे की एकमेकांना हेल्प करतात.
ते हे सांग ना, ते ती अडकलेली
काय शपथ, thank you so much. हा तर किस्सा सांगितलाच पाहिजे. You can thank me. पार्ल्याच्या प्रयोगामध्ये असं झालं की एक तर पहिली गोष्ट मी मेकअप रूम मध्ये जातच नाही. स्टेजवरच एक छोटी चेंजिंग रूम माझ्यासाठी बनवली आहे, कारण मला फटाफट चेंज करून यायचं आहे. तर मी एकदा नाटक सुरू झालं की मी तिथेच असते विंगेत. पण त्या दिवशी मला काय देवाने बुद्धी दिली मला माहिती नाही, मी सहज मेकअप रूम मध्ये गेले. आणि पार्ल्याची मेकअप रूम म्हणजे अशी अशी नाहीये ना की समोर आहे त्या पॅसेजमधून जा आणि मग मेकअप रूम आहे. तर मी म्हटलं आज जाऊया का जाऊयात मला आता आठवत नाही, पण मी गेले आणि म्हटलं दार का लावलंय? ते जे दार आहे तिथलं पार्ल्यातल्या ह्याच्यात नाट्यगृहाचं, ते इतकं जड आहे की ते लागतं ना जेव्हा तेव्हा ते धाडकन लागतं आणि ती कडी आपोआप लागली जाते आणि मॅडम आतमध्ये चेंज करतात पुढच्या प्रवेशासाठी. आणि मी म्हटलं ही चेंज करते मग हे का लागलं? मी उघडली कडी, म्हटलं शर्वरी कडी लागली होती. तर त्या दिवशी मी स्वतःच कौतुक करते, पण त्या दिवशी मी गेले नसते तर कदाचित आम्ही सगळेच विचार करत बसलो असतो की ही का नाही आली, पुढचा सीन का नाही घडत, हे सगळे थांबले असते आणि ब्लँक स्पेस प्रयोग करावा लागला असता.
किंवा मला एक पात्री एक पात्री प्रवेश करावा लागला असता.
पण कधी कधी मी आपण म्हणतो ना की देव बरोबर आपल्याला त्यावेळेला बुद्धी देतो आणि तशी मला दिली. आणि मी आणि त्यानंतर जेव्हा जेव्हा पार्ल्याचा प्रयोग असतो मी मुद्दाम जाते बघायला की कडी तर लागली नाहीये ना बाबा, कारण तिथली कडी लागतेच.
जा जा जा.
तर मला सगळ्यांना सांगायचं जे आर्टिस्ट आहेत, तुमचा कधी प्रयोग असेल पार्ल्यात तर तुम्ही हे लक्ष द्या, त्या कड्या लागतात, कड्या चेक करा बाहेरनं.
कडी चेक करा.
बरं, मी आत्ता ना सुरुवातीपासून एक नोटीस करते की रोहित खूप शांत आहे, पण मला असं कळतंय की तो खऱ्या आयुष्यात खूप बोलका आहे सतत, म्हणजे त्याला असं सांगावं लागतं की जरा शांत बस. खरं आहे ना?
नाही नाही असं मी नाही सांगत ना
नाहीये?
अजिबात नाही,
मग तू म्हणूनच इथे पण बोलत नाहीयेस का?
कारण तुम्ही काय विचारतच नाही मला.
अरे मी मगाशी विचारलेलं, सो पुन्हा एकदा.
काय डिप्रेशन?
हा
बापरे.
सर.
ठीक आहे, तुला आपण एक वेगळा प्रश्न
बोला
नाही नाही, विचार, मी गंमत करतो.
घेऊया की हा, तुझ्या खऱ्या आयुष्यात असं झालंय का की घरी लग्नासाठी खूप, जसं की तू म्हणतोस ना नाटकामध्ये की जरा काय झालं की आई म्हणते की अरे लग्न कर होईल नीट, हे कर होईल नीट, सो तुझ्या घरी असं कधी सांगण्यात येतं का की अरे लग्न कर ना मग लागेल सगळं सुरळीत होईल?
याविषयी माझ्या घरचे मला सांगण्याच्या पलीकडे गेले, त्यामुळे <laughs> असं काही नाही माझ्या घरी.
ऐका हा ऐका. ओके, सो मग तुझा काही कधी असं विचार आहे का की साधारण अमुक वर्षी करायचं?
नाही, असं काहीच नाही. रादर माझा या बाबतीत काहीच विचार नाहीये. सो ते बघूया, जेव्हा डोक्यात येईल तेव्हा काय होतंय बघू.
अरे हे विवाह जुळणी नाही, अच्छा सेलिब्रिटी, सॉरी सॉरी.
कुठलीही विवाह संस्था नाही सेलिब्रिटी कट्टाची. ओके, मला शर्मिला बद्दल ना तुम्हाला अशा दोन गोष्टी सांगायच्या आहेत की ज्या ज्या आतापर्यंत तुम्ही तिला बॅकस्टेज काय म्हणा तालमीमध्ये काही कधीच सांगितलं.
मी जाते.
रेडी हा, फुल फुल ऑन
बापरे, आता काही खरं नाही.
ऐक ऐक, काहीच म्हणजे नाही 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 काहीच सांगितलेलं नाहीये जे तिच्यासाठी सुद्धा असं सरप्राइझिंगली असेल.
काय बॅकस्टेजला खूप वेळा सांगितलं आणि हा
सो कुठल्या
करेक्ट माणसाला प्रश्न विचारलाय.
ओ अच्छा, गुड. एक हा, म्हणजे चांगलं काहीतरी, चांगलं
म्हणजे
हा, म्हणजे तो
चांगलं चांगलं
शर्मिलाबद्दल काहीतरी बोल.
कोएक्टर आहे म्हणून
चांगलं चांगलं.
चांगलं चांगलं तुम्हाला एक आता हे एक वेळ झाले, चांगलं सांग.
प्रश्न नीट ऐक.
तिने मला सांगितलंय चांगलं.
नाही, माझ्याबद्दल दोन चांगल्या गोष्टी ज्या कधीच तू.
ही सांगते तुम्हाला की तुम्ही चांगलंच सांगा.
नाही नाही मला अं, प्रश्न नाही कळला, नीट सांग.
अशा काहीतरी शर्मिला बद्दल किंवा शर्मिलाला गोष्टी सांग ज्या आतापर्यंत तुझ्या मनात आल्यात पण तू सांगितल्या नाहीये.
सांगितल्या नाही.
हा, असं काहीच नाही, कारण मी इतकं बोलतो तिला, सॉरी तुझा हात दुखेल, मी खूप बोलतो तिला आणि ती पुष्प काही ऐकत नाही, त्यामुळे ऐकते ऐकते नाही ऐकते ऐकते.
बापरे. अरे यार, त्याला माहिती होतं सगळं.
आणि अं, हे बघितलं ना, असं आहे. हा, म्हणजे विंगेत आणि स्टेजवर खूप फरक आहे. सो नाही, पण मला तिचं एक असं कौतुक वाटतं की ती ते सगळं टेलिव्हिजनचं शूट संपवून शोला येते आणि प्रयोग करते आणि त्याच इंटेन्सिटीनं करते.
हम्म. हम्म.
म्हणजे मी तिला जेव्हा मला कळलं की ती शूट करून आली एके दिवशी, तर मी म्हटलं की मी नसतं केलंय.
हम्म.
आणि असं नाही की फक्त एक दिवसाचं आहे ना, आता नाटकाचे तीस प्रयोग झाले आहेत आणि हे होतच राहणार प्रयोग, आणि तिचं मालिकेचं शूटिंग पण होतच राहणार आहे.
हम्म. हम्म.
तर ते ती कसं काय मॅनेज करते ते देवालाच माहिती. कारण इथं आल्यावर तुम्हाला काय रिटेक नाही ना, एकदा ती स्टेजवर गेली की त्या एनर्जीनं तिला सतत परफॉर्म करायचं आहे.
करेक्ट. हम्म. हम्म.
बाकी लोकांना कम्पॅरेटिव्हली एक्झिट्स आहेत, मी काय बराच वेळ थांबू शकतो, तसं तिचं नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
तिला चेंजेस आहेत, ते सगळं करायचं आणि कुठे काय ते म्हणजे फार अशक्य आहे ते.
ओके.
आणि
खूप भावूक झाले, छान बोलला.
तिला समहाऊ मला असं वाटतं की ती ती ना तिला एकदा ते तिने फिक्स केलं ना काही गोष्टी डोक्यामध्ये की तिला त्या लक्षात राहतात, मग ती विसरत नाही. नाहीतर माझं असं होतं की अरे आपण एकदा तो सीन बोलून बघूया, तसं तिचं होत नाही. म्हणजे असं मला वाटतं की ती जर त्या एंट्रीच्या आधी जरी थिएटरला आली आणि स्टेजवर तिने एंट्री घेतली तरी ती तसंच परफॉर्म करू शकते, जे मी नाही करू शकत.
हम्म. Okay.
Thank you.
Yes.
ये ती रडू नको Please.
Thank you celebrity Katta. खरंच मी इमोशनल झाले. पूर्णानंद Wandekar Patil खरंच माझ्याबद्दल छान बोलतील असं मला कधीच नव्हतं वाटलं.
Yes. Emotional झाली.
तुमच्यामुळे आज मला हे कळलं.
येस. आणि जसं त्यांनी तुझं कौतुक केलेलं आहे सो तसंच तुलाही यांच्याबद्दल काही बोलायचं आहे आणि तू पण रेडी राहा, कारण तुम्हालाही
चला, thank you so much.
हा
कारण खरं तर
आला.
कारण
पूर्णानंद एकतर पहिली गोष्ट तो लेखक आहे, उत्तम लेखक आहे, त्याची नवीन मालिका आता येते आणि तो खूप सिनियर आहे खरं तर आम्हाला, आणि शर्वरीचा पण ऍक्च्युली टेक्निकली सिनियर आहे कॉलेजला. तर आणि माझं तसं थिएटरचं बॅकग्राऊंड कधीच नव्हतं. मी टेलिव्हिजनपासून सुरुवात केली आणि मग नंतर खूप उशिरा थिएटर माझ्या आयुष्यात आलं, पण केलंय थोडंफार, ह्यांच्या कम्पॅरिझनमध्ये कमी थिएटर केलंय. तर जेव्हा हा पहिल्यांदा तालमीला मला भेटला तेव्हा मला ऑब्व्हियसली माहिती होतं की जशी खूप अनुभवी लोक आहेत थिएटरमधली, तर आणि ना लोक पटकन सांगत नाहीत. आपण जर काही विचारलं तर खूप कुचकट लोक आहेत आपल्याकडे. आपण जर गायडन्स म्हणून प्लीज हे सांगा ना, हे कसं करायचं, तसं काही ह्याच्यात काहीतरी गाईड करा, तर लोक खरं तर सांगत नाहीत पटकन. ते मला कळत नाही का सांगत नाही. आणि मला नेहमी असं वाटतं की तुमच्याकडे नॉलेज होतं ते तुम्ही द्या ना, ते वाढवा, आणि तुम्ही ते दिलं नाही की तुमचं कमी नाही होत. पण मला खूप छान वाटलं की मी पहिल्या दिवशी त्याच्यानंतरही ह्याला बऱ्याचदा प्रश्न विचारले, ज्याची त्याने खरी खरी उत्तरं दिली, मनापासून दिली. तू असं कर, तू तसं कर, घरी हा एक्सरसाइज कर, तो एक्सरसाइज कर, असं त्याने किती छान अनकंडिशनली सांगितलं मला. आणि लोक पैसे देऊन इतकी वर्ष कॉलेजला जाऊन ते शिकतात आणि हे मला त्यांनी फुकट सांगितलं. मला काही कॉलेजला admission F T I I वगैरे कुठे जावं नाही लागलं. आणि म्हणजे ह्याला खरंच मोठं मन लागतं की मी कॉलेज केलं ना रे पाच वर्ष, मी फी भरलीये, मी का तुला सांगू, तू तुझं तुझं कर, अशी लोक आहेत. पण त्याने खरंच अनकंडिशनली ते सगळं मला सांगितलं आणि मी ते रोज करते सकाळी उठून, जसं त्याने मला एक्सरसाइजेस सांगितले. तर this is a nice thing about him आणि I appreciate that.
Yes, किती छान ना, म्हणजे कामाव्यतिरिक्त सुद्धा असा बॉन्ड असणं खूप छान वाटतं.
हो, आणि अजून एक मला हेही छान वाटतं की आम्ही प्रत्येक वेळी स्टेजवर जाताना विंगेमध्ये मस्त करा, ऑल the best, एकमेकांना इतकं पुश करतो, तर ते ती पॉझिटिव्ह एनर्जी ना दिसते स्टेजवर गेल्यावर.
हम्म. हम्म.
असं नाही की हा जाऊ दे ती करेल, माझं मी करेन, असं नाही. तसं करा, हे तिथे एनर्जी लावा, तिथे असं झालं तिथे. हे जे डिस्कशन आहे ना की एकत्र सीन चांगला व्हावा, आणि आमचा म्हणजे दोघांचा सीन नाही, मग एकाचा चांगला झाला तर दुसऱ्याचा होतो, दुसऱ्याचा झाला तर तिसऱ्याचा होतो.
तू पाहिले ना सीन?
तर ते आतमध्ये शिरताना आपण मस्त छान एनर्जी लावा, हे जे एक बूस्टअप करणं असतं तेही तो करतो.
शूट पण केलेत.
So I really like yes.
आणि सेम तुम्हाला दोघांनाही आहे. हे शेवटचा प्रश्न आहे खरं तर, आपल्याला सांगण्यात आलंय थांबवा म्हणून, सो पटापट.
बोलून घे माझ्याबद्दल.
हा नाही बोल. हा नाही नाही बोल.
नाही बोल.
बोल बोल.
नाही नाही काय, एकतर अम, खूप क्वालिटीज आहेत. अ, एकतर खूप मेहनती, अ, खूप प्रामाणिक, फोकस्ड, फोकस ठेवून काम करणारी मुलगी. आणि जसं मी तिला या आधीही म्हटले की तुम्ही अ, काय एक नाट्य प्रशिक्षण घेतलेल्यांचं एक पॉइंट ऑफ व्ह्यू कुठल्या तरी स्क्रिप्टकडे बघायचा किंवा प्रोजेक्टकडे बघायचा हा वेगळा असतो. म्हणजे रादर ती ज्या पद्धतीने विचार करते, सो मलाही बरंच शिकायला मिळतं तिच्याकडून. अच्छा, ही ह्या पॉइंट ऑफ व्ह्यूने पण ही बघते ही गोष्ट, किंवा असंही हे करून बघता येईल. कारण काय असतं की तुम्हाला एक काहीतरी शिक्षण दिलेलं असतं ललित कला केंद्रामध्ये, काहीतरी छान अभ्यास झालेला असतो, चार गोष्टी आम-, आमच्यापेक्षा जास्त त्यांनी वाचलेल्या असतात किंवा पाहिलेल्या असतात किंवा इन्फॉर्मेशन खूप असते त्यांच्याकडे. सो ही गोष्ट मी कायम तिची अप्रिशिएट करतो आणि मी बोललोय पण तिला हे.
शर्वरी.
अ, खरं तर हे नाटक हा आमचा पहिला प्रोजेक्ट नाही एकत्र काम करण्याचा, म्हणजे ही पहिली वेळ नाहीये. आम्ही एका फिल्ममध्ये एकत्र काम केलं जस्ट सहा सात आठ महिने आधी, आणि अ, तेव्हापासून माझं त्याच्याबद्दलचं एक ऑब्झर्वेशन आहे की तो कुठल्याही सहकलाकाराला फार पटकन कम्फर्टेबल करून टाकतो किंवा कम्फ मी तुम्हाला आता कम्फर्टेबल करतोय हेही तो दाखवत नाही, इतके तुम्ही पटकन कम्फर्टेबल होऊन जाता. त्यामुळे खरं तर ह्या नाटकाच्या निमित्ताने आम्ही परत जेव्हा एकत्र काम केलं तेव्हा अ, मग आता केमिस्ट्री, मग आता कसं जुळवून घ्यायचं, मग आता त्याचा सूर काय, माझा सूर काय, मग हे कसं मॅच होणार, हे प्रश्न पडलेच नाहीत, कारण ते आधीच आमचे सॉर्ट झालेलं आमचं सगळं. आणि फिल्मच्या वेळी काम करताना सुद्धा तेव्हाही असं झालं की मी खूप मोठ्या माणसांबरोबर काम करत होते, मी खूप नवीन होते. ह्या नाटकातही तसंच झालं, मी फार अनुभवी नटांबरोबर काम करत होते. टेलिव्हिजन असेल, सिनेमा असेल, नाटक असेल, माझे सिनियर्स असतील ललित मधले, त्यामुळे एक दडपण असतं तुमच्या मनात, पण ते सगळं मागे टाकून, कारण मग ते दडपण तुमच्या अभिनयावर आणि तुमच्या ओव्हरऑल म्हणजे ओव्हरऑल अपिअरन्सवर जर हावी व्हायला लागलं तर गडबड व्हायला लागते. ते मला कधीच होऊ दिलेलं आवडत नाही, मी ते होऊ देत नाही. त्यामुळे ते करायला मला त्याची खूप हेल्प झाली त्यावेळीही आणि ह्यावेळीही. सो ती त्याची क्वालिटी खूप महत्वाची आहे. आणि त्यांनी तो कायम प्रशिक्षण घेतलेल्या नटांचं कौतुक करतो, त्यांनी प्रशिक्षण नाही घेतलंय पण तो आत्तापर्यंत त्यांनी जे जे केलंय त्यातनं तो काही ना काही शिकला हे त्याच्या आत्ताच्या कामातनं कळतं. सो तुम्ही प्रशिक्षण घ्या नाही तर नका घेऊ, तुमचा शिकण्याचा कल थोडासा असायला लागतो. तसा तो विद्यार्थी आहे, म्हणजे तो आज इतके वर्ष काम करतोय, इतक्या मोठ्या माणसांबरोबर त्यांनी ऑलरेडी काम केलंय, तरी सुद्धा आयुष्यात नवीन आलेल्या को ऍक्टरकडनं काय किंवा आतापर्यंत ज्यांच्याबरोबर तीन चार प्रोजेक्ट केलेत त्यांच्याकडनं काय, पण त्याला अजून शिकायचंच आहे. सो ही क्वालिटी मला खूप महत्वाची वाटते, जी कालांतराने कलाकारांकडनं निघून जाते, आपण सराईत होऊन जातो, तसं त्याचं नाही आहे.
छान.
Thanks thanks.
खरं तर हा प्रश्न फक्त एवढ्याचसाठी होता.
सगळं बोलले ना मी,
मला नाही माहिती तुला अजून काय बोलायचं आहे.
ठीक आहे.
काय राहिलं का?
सो खरं तर हा प्रश्न फक्त एवढ्याचसाठी होता की बऱ्याचदा असं होतं की आपण ना कलाकारांसोबत काम करत जेव्हा असतो, काही खूप महत्वाच्या गोष्टी असतात ज्या तुम्ही आत्ता एकमेकांबद्दल शेअर केलात, त्या जवळ असून सुद्धा सांगायचं राहून जातं. ते मी म्हटलं की चला या निमित्ताने तुम्ही शेअर करा. सो एवढाच उद्देश होता.
ते उरलेले दोघं कुठे आहेत, आम्हाला त्यांच्याशी बोलायचं.
<laughs> ओके, काही हरकत नाही. तुला सुयश आणि सुरुचीला काही सांगायचं असेल तर तू प्लीज सांग ना.
एडिट मध्ये
ए अगं
तू कशाला
नाही नाही, मी आवर्जून सांगेन की सुयश आणि सुरुचीने एकत्र काम केलेलं आहे.
नाही तू हा
म्हणजे मी ते सिरियलमध्ये मी त्यांना जेव्हा पाहिलं तेव्हा मी शाळेत होते, तेव्हा या क्षेत्रात यायचं की नाही ह्याच्याबद्दलही माझं काही मत नव्हतं.
हम्म. हो.
अशा लहान वयापासून मी त्यांना बघते काम करताना आणि आज त्यांच्याबरोबर काम करायला मिळणं म्हणजे एक आपण आत्तापर्यंत काय केलंय, किती केलं हे सगळं बाजूला ठेवून त्यांच्याबरोबर काम करायला मिळणं ही माझ्यासाठी खूप महत्वाची गोष्ट होती. कारण एखादा कलाकार तुम्ही जेव्हा कलाकृतीपुरता बघता त्याच्यापेक्षा तुम्ही माणूस म्हणून बघता ना, तेव्हा मला त्यात खूप गंमत वाटायला लागते की अच्छा म्हणून हे असे होते, पण हे आता वेगळं काम करतात, अच्छा मग इतक्या वर्षात त्यांनी हे हे केलं असेल म्हणून ते आता असं करतात का. तर ही मला गंमत त्यांच्यामुळे बघायला मिळते की मी तेव्हा त्यांचं काम पाहिलेलं आणि आता मी त्यांच्या बरोबर काम करते, ते माणूस म्हणून कसे आहेत.
हम्म.
आणि जो तो माणूस त्याच्या परीने फार
हात लाव.
म म म म म म येस, करेक्ट.
हा, रे हात लाव रे बाबा.
सेम मला हेच म्हणायचं होतं.
हा.
माझा सदैव हा.
अगं बाई, आशीर्वादाचा नाही. सो जो तो माणूस त्याच्या परीने प्रामाणिकच काम करत असतो आणि माझ्या मते नाटका इतकं प्रामाणिक मीडियम कुठलंच नाही.
अनुमोदन.
खरंय.
त्यामुळे ह्या सगळ्यांचंच म्हणजे सगळ्यांनाच मी सांगेन त्या निमित्ताने, कारण त्या तीन तासात तुम्ही जे असताना तितकं प्युअर आणि तितकं जेन्युइन कोणीच कधीच नसतं.
हम्म. खरंय.
त्यामुळे मला ते खूप महत्वाचं वाटतं. त्याच्यानंतरचे रुसवे फुगवे, हेवे दावे, एखाद्याला एखाद्याचं पटणं, तात्विकदृष्ट्या काही मतभेद असू शकतात.
हम्म.
सो त्या सगळ्या गोष्टी खूप छोट्या ठरून जातात जेव्हा तुम्ही स्टेजवर एकमेकांसमोर येताना. ते मोमेंट्स फार महत्वाचे असतात आणि मी तो मोमेंट ह्या प्रत्येकाबरोबर एन्जॉय करते.
क्या बात है. Thank you so much आणि ऑल the best.
Thank you.
असेच हजार प्रयोग होत जाऊ देत.
Thank you.
<laughs> Yes.
ते तुला नाटक कसं वाटलं ते बोल की.
अरे मी सांगितलं हो सुरुवातीलाच, पुन्हा येणार आहे मी नाटक बघायला.
बोललीस काय? हो, सॉरी. Please ये, please.
<laughs>
आणि जे बघतायत त्यांना घेऊन.
<laughs> Yes yes, thank you so much, bye.
Bye, thank you.
Thank you.